नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवडत्या ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टिंग चॅनलवर. आज आपण bullish engulfing या पॅटर्नबद्दल सखोल अभ्यास करणार आहोत. हा एक अत्यंत महत्त्वाचा candlestick pattern आहे जो मार्केटमध्ये trend reversal म्हणजे बिअरिश ट्रेंड नंतर बुलिश ट्रेंड जेव्हा सुरू होतो त्याचा संकेत देत असतो. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत की bullish engulfing pattern म्हणजे काय, त्याची वैशिष्ट्य काय आहे आणि त्याच्या मागची सायकोलॉजी काय असते ते समजून घेणार आहोत आपण. याच्यामध्ये ट्रेडचा सेटअप आणि एंट्री एक्झिट याची स्ट्रॅटेजी शिकणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती करतो, share market marathi हे चॅनलवर उपलब्ध असलेले आपले इतरही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामध्ये शेअर मार्केटचा अभ्यास कसा करायचा आणि अभ्यासातून प्रॉफिट कसा जनरेट करायचा यासाठी अतिशय उपयोगी अशी माहिती दिलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन जवळ असलेलं बेलचं बटन जे आहे ते सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. शेअर मार्केट शिकणाऱ्या आपल्या नातेवाईक मित्रांपर्यंत हे व्हिडिओ नक्की पोहोचवा. आपल्या लाईक, शेअर आणि कॉमेंटमुळे यूट्यूबच्या अल्गोरिदमला कळतं की या व्हिडिओमध्ये खरोखर उपयुक्त अशी माहिती आहे आणि त्यामुळे यूट्यूब आपल्या व्हिडिओला इतर नवीन लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत करतं. आपल्या कॉमेंट्स आणि आपला एक लाईक आमच्या टीमला आणखी नवनवीन उत्कृष्ट कंटेंट बनवण्याची प्रेरणा देत असतात. त्यामुळे लाईक आणि कॉमेंट करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ हा खूप इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण होणार आहे. व्हिडिओचा कुठलाच पार्ट तुम्ही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चला सुरू करू आपण आपला आजचा विषय. शेअर मार्केटमधील रिव्हर्सल पॅटर्न शिकणं म्हणजे काहीसं वेळीच सावध होणं असतं, कारण मार्केट कधी रिव्हर्स होईल हे आपल्याला सांगता येत नाही. आज आपण शिकणार आहोत एक अतिशय महत्त्वाचा candlestick pattern, bullish engulfing pattern. तर bullish engulfing candlestick pattern म्हणजे काय? bullish engulfing हा एक टू कॅन्डल रिव्हर्सल पॅटर्न आहे जो डाऊन ट्रेंड नंतर आपल्याला दिसतो आणि भविष्यामध्ये स्टॉकची प्राइस जी आहे ती वरच्या बाजूला जाऊ शकते, स्टॉकच्या प्राइसमध्ये रिव्हर्सल येऊ शकतं ह्याचा तो संकेत देत असतो. हा पॅटर्न जो आहे तो कसा बनतो? तर पहिल्या दिवशी एक छोटीशी लाल कॅन्डल जी ती तयार होते, म्हणजे बियर्स डाऊन ट्रेंडमध्ये बियर्स म्हणजे सेलर्स कंट्रोलमध्ये असतात असं ती दाखवते. दुसऱ्या दिवशी काय होतं तर एक मोठी हिरवी कॅन्डल जी ती तयार होते, ती पहिल्या दिवसाच्या लाल कॅन्डलला पूर्णपणे एनगल्फ करते, म्हणजेच पूर्णपणे झाकून टाकते. म्हणजे बघा, ही जी कॅन्डल आहे हिचा ओपन ह्या ठिकाणी आहे आणि क्लोज हा आहे, आणि ह्या कॅन्डलला ह्या कॅन्डलनी दुसऱ्या दिवसाच्या कॅन्डलने पूर्णपणे झाकून टाकलेलं आहे. किंवा सोप्या भाषेत जर कधी आपण म्हटलं तर ह्या पूर्ण कॅन्डलला खाऊन टाकलेलं आहे ह्या कॅन्डलने, म्हणून याला एनगल्फिंग पॅटर्न जे ते म्हटलं जातं. या ठिकाणी काय होतंय तर दुसऱ्या दिवशीचा खालचा भाव जो आहे तो पहिल्या दिवशीच्या म्हणजे हा जो लो आहे त्याच्यापेक्षा हा जो लो आहे तो खाली असतो, परंतु बंद होतानाचा भाव जो आहे म्हणजे क्लोज जो आहे तो मागच्या दिवसाच्या म्हणजे पहिल्या दिवसाच्या हायपेक्षा वरती असतो. ह्याला म्हणतात एनगल्फिंग. याचा अर्थ काय तर बाजारामध्ये कालच्या दिवशी विक्री होती, पण दुसऱ्या दिवशी खरेदीदारांनी म्हणजे बायर्सनी जोरदार प्रवेश केला आहे मार्केटमध्ये आणि पूर्ण पिक्चर जे ते बदलून टाकलेलं आहे. याला म्हणतात bullish engulfing pattern. आपण थोडंसं डिटेलमध्ये आणखी समजून घेणार आहोत, उदाहरणांवरून ते समजून घेणार आहोत आपण. हे बघा, पहिलं उदाहरण जे ते आहे झोमॅटो कंपनीचा हा वीकली चार्ट आहे. याच्यामध्ये वीकली चार्ट असल्यामुळे हे एक दोन ते तीन महिन्यांचं हे डाऊन ट्रेंड सुरू आहे.
आणि ह्या डाऊन ट्रेंडमध्ये सेलर्स आहेत या कॅन्डलमध्ये आणि त्या पुढची जी कॅन्डल आहे, पुढच्या वीकची कॅन्डल जी आहे ती पूर्णपणे त्या कॅन्डलला एनगल्फ करते. ही कॅन्डल पूर्णपणे या कॅन्डलला एनगल्फ करते, म्हणून हा इथं bullish engulfing pattern जो आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीने आपण हा डाऊन ट्रेंडमध्ये bullish engulfing pattern जो आहे तो शोधायचा आहे आणि डाऊन ट्रेंडमध्ये हा आपल्याला रिव्हर्सलचा संकेत देतो, म्हणून आपल्याला हा पॅटर्न जो आहे तो शोधायचा आहे. पुढचं उदाहरण बघूयात आपण. या ठिकाणी ॲक्सिस बँकेचा चार्ट आहे, वीकली टाइम फ्रेम आहे, डाऊन ट्रेंड सुरू आहे. डाऊन ट्रेंडमध्ये ही एक बिअरिश कॅन्डल पण बनलेली आहे आणि त्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ही एक बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि त्याच्यानंतर प्राइस जी आहे ती चांगली वरच्या दिशेला गेलेली आहे. ह्या कॅन्डलचा लो साधारणतः ह्या ठिकाणी आहे आणि ह्या कॅन्डलचा ओपन जो आहे तो ह्या ठिकाणी आहे, म्हणजे याच्याबरोबर खाली आहे. याचा ओपनिंग जी आहे मागच्या कॅन्डलची या ठिकाणी आहे आणि ओपनिंगला सुद्धा क्रॉस करून वरच्या दिशेला या हिरव्या कॅन्डलचा क्लोज जो आहे तो झालेला आहे, म्हणून हा bullish engulfing candlestick pattern जो येतो आहे. या ठिकाणी दोनच कॅन्डल्स इन्व्हॉल्व आहेत, टू कॅन्डलस्टिक प्रकारामध्ये सुद्धा हा येतो. पुढचं उदाहरण बघूयात. कॉन्कोर हा एक डाऊन ट्रेंड चालू आहे कॉन्कोरमध्ये, त्यानंतर बिअरिश सेंटिमेंट आहेत. या ठिकाणी ही एक बिअरिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि त्या बिअरिश कॅन्डल नंतर ही एक चांगली बुलिश कॅन्डल जी आहे ती तयार झालेली आहे आणि त्यानंतर स्टॉकमध्ये वरच्या बाजूला मुवमेंट येऊ शकते. तर आपण फक्त कसं ओळखायचं ते यामध्ये शिकतोय. पुढचं उदाहरण बघूयात. या ठिकाणी एन टी पी सीचा चार्ट आहे. एन टी पी सीमध्ये ही एक बिअरिश कॅन्डल आहे, डाऊन ट्रेंडमध्ये बिअरिश कॅन्डल आणि त्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ही एक बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि ह्या इथं bullish engulfing pattern तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता चार ते पाच आठवड्यांमध्ये प्राइस जी आहे ती चांगली वरच्या दिशेला गेलेली आहे. असे असंख्य उदाहरणं आपल्याला चार्टमध्ये दिसतील की bullish engulfing pattern नंतर स्टॉकमध्ये चांगली प्राइस वरच्या दिशेला गेलेली आहे. पुढचं एक उदाहरण बघूयात अजून. या ठिकाणी हा डाऊन ट्रेंड आहे, एक्झॅक्टली बॉटमला नाही आहे, परंतु ह्या ठिकाणी सुद्धा एक bullish engulfing pattern बनलेला आहे. हा तितकासा सिग्निफिकंट नसतो, परंतु ह्या ठिकाणी सुद्धा बनू शकतो, बनलेला आहे. ते दाखवण्यासाठी मी ही स्लाइड जी ती टाकलेली आहे. या ठिकाणी bullish engulfing बनलेला आहे आणि त्याच्यानंतर सुद्धा स्टॉकची प्राइस वरच्या दिशेला गेलेली आहे. मार्केट डाऊन ट्रेंडमध्ये आहे तरी सुद्धा हा श्रीराम फायनान्सचा चार्ट आहे, त्याच्यामध्ये स्टॉकची प्राइस जी ती वरच्या दिशेला गेलेली आहे. आता ह्या bullish engulfing pattern काही व्हेरिएशन्स आपल्याला आढळतात, तर ते व्हेरिएशन्स कोणते कोणते आहेत ते आपण एकदा बघूयात. हे बघा, ही पहिली जी कॅन्डल आहे ती बॉडी जी ती छोटी असू शकते, वीक जी ती थोडीशी लॉंग असू शकते आणि ही जी कॅन्डल आहे ती ही मोठीच हवी आपल्याला आणि हिचा क्लोज जो येतो ह्या कॅन्डलच्या ओपनिंगच्या किंवा हायच्या वरती असायला पाहिजे साधारणतः. या ठिकाणी सुद्धा ही दुसरी पहिली कॅन्डल जी आहे ती सुद्धा मोठी आहे आणि ही दुसरी कॅन्डल सुद्धा मोठी आहे, परंतु आपलं क्रायटेरिया जो होतो याच्यामध्ये सुद्धा फुलफिल झालेला आहे. क्लोजिंग जी आहे ती या कॅन्डलच्या बॉडीच्या वर झालेली आहे. ही एक छोटीशी कॅन्डल तयार झालेली आहे, इथं सुद्धा आपला क्रायटेरिया फुलफिल होतोय आणि ही एक बुलिश कॅन्डल bullish engulfing प्रकारामध्ये आपल्याला म्हणता येईल. ही सुद्धा बुलिश एनगल्फिंगच आहे. वीक छोट्या मोठ्या असू शकतात, वीक कदाचित ही अशी मोठी सुद्धा असू शकते, परंतु बॉडी जी आहे ती जर कधी एनगल्फिंग केलेली असेल तर तिला सुद्धा आपण bullish engulfing म्हणू शकतो. या ठिकाणी सुद्धा बघा bullish engulfing आहे, इथं छोटीशी कॅन्डलला पूर्ण एनगल्फ केलेलं आहे. या ठिकाणी सुद्धा ही bullish engulfing प्रकारातच आहे. हे वेगवेगळे प्रकार आपल्याला चार्टवर बघायला मिळत असतात. आपण चार्टवर बघूयात कसे कसे व्हेरिएशन्स आपल्याला दिसतात. हे बघा, या ठिकाणी हा एक रेड हॅमर सारखा कॅन्डलस्टिक आहे आणि त्याच्यानंतर ही बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये प्राइस मुवमेंट चांगली आलेली आहे. पुढे बघूयात, हा एक छोटासा कन्सॉलिडेशन आणि डाऊन ट्रेंड आहे, त्याच्यामध्ये ही एक बिअरिश कॅन्डल बनलेली आहे आणि त्याच्यानंतर ही मोठी बुलिश कॅन्डल बनलेली आहे. याला सुद्धा आपल्याला bullish engulfing pattern consider करता येईल, कारण की ही ओपनिंग आणि क्लोज हे जे आहे ते त्याच्यापेक्षा हे या ठिकाणी पण हा डाऊन ट्रेंड आहे. डाऊन ट्रेंड नंतर ही बिअरिश कॅन्डल आहे, त्याच्यानंतर ही बुलिश कॅन्डल आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये प्राइस मुवमेंट झालेली आहे. हा सुद्धा एक प्रकार आहे. याच्यामध्ये ही लॉंग वीक आहे, हे व्हेरिएशन आहे, जरा बुलिश कॅन्डल आहे परंतु व्हेरिएशन आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ह्या साधारणतः पाच ते सहा आठवडे एवढं कन्सॉलिडेशन झालेलं आहे आणि ह्या पाच ते सहा आठवड्याच्या कॅन्डल्स ज्या आहेत त्या ह्या एकाच कॅन्डलनी पूर्णपणे एनगल्फ केलेल्या आहेत. म्हणून हे अशा प्रकारचं सुद्धा व्हेरिएशन आपल्याला बघायला मिळतं. बऱ्याचदा मार्केटमध्ये अशा पद्धतीचं जर कधी पॅटर्न जर कधी बनलेला असेल तर तो पॉवरफुल पॅटर्न जो आहे तो मानला जातो. तर तुम्ही याच्याकडे लक्ष ठेवू शकता. त्यानंतर हे सुद्धा एक bullish engulfing आहे, इथं सुद्धा bullish engulfing आहे, इथं सुद्धा bullish engulfing आहे. ही छोटी जी कॅन्डल आहे तिची तिची जागा जी ती थोडीशी वरच्या बाजूला सुद्धा असू शकते, खालच्या बाजूला सुद्धा असू शकते, वीक कमी जास्त असू शकतात. हे बघा, या ठिकाणी एक ही हिरवी कॅन्डल आहे, परंतु या हिरव्या कॅन्डलचा ओपन क्लोज जो आहे तो पूर्णपणे ह्या कॅन्डलच्या आतमध्येच झालेला आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा bullish engulfing आपल्याला म्हणता येईल. ही रेड असू शकते किंवा ग्रीनही असू शकते, कारण की ही जी कॅन्डल आहे ती इनडिसिजन टाईपची कॅन्डल आहे. आणि जर तुम्ही बघितलं तर ह्या सगळ्या कॅन्डल्स ज्या आहेत जवळजवळ ह्या सगळ्या कॅन्डल्स ह्या एका कॅन्डलनी एनगल्फ केलेल्या आपल्याला दिसत आहेत. हा सुद्धा पॉवरफुल पॅटर्न जो आहे तो मानला जातो आणि बघा याच्यानंतर रिव्हर्सल आपल्याला होताना दिसतोय. पुढे बघूयात, हे बघा या ठिकाणी ही एक मोठी वीक आहे आणि ह्या दोन कॅन्डल जे आहेत ह्या एका कॅन्डलनी एनगल्फ केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये प्राइस मुवमेंट आलेली आहे. हे बघा, हे सुद्धा आपल्याला छोट्याशा डाऊन ट्रेंड नंतर एक bullish engulfing आहे आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये थोडीशी प्राइस वरच्या दिशेला गेलेली आहे. अशा पद्धतीचं सुद्धा स्ट्रक्चर दिसू शकतं. ही आपण ह्या ठिकाणावरून धरलं, ही दुसरी, तिसरी, चौथी अशा सलग डाऊन ट्रेंडमधल्या कॅन्डल ज्या आहेत त्या एकाच कॅन्डलनी एनगल्फ केलेल्या आहेत. हे अशा पद्धतीचं व्हेरिएशन पण आपल्याला याच्यामध्ये दिसू शकतं. व्हेरिएशन म्हणजे काय, तर प्रकारामध्ये भिन्नता, वेगवेगळ्या प्रकारे हा पॅटर्न कसा दिसतो आणि तो कसा ओळखायचा तर ते आपण याच्यामध्ये बघतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही हा bullish engulfing pattern ओळखायचा आहे आणि त्याच्यानुसार ट्रेड जो आहे तो करू शकता. आता याच्यामध्ये एंट्री आणि एक्झिट, स्टॉप लॉस या गोष्टी आपण कशा लावायच्या तर त्याच्याबद्दल एक थोडक्यात बघूयात आपण. तर हा जो bullish engulfing pattern आहे तर याच्यातला हा पहिला दिवस किंवा पहिली कॅन्डल आणि दुसरी कॅन्डल असते. तर ह्या दुसऱ्या कॅन्डलच्या हायच्या वरती आपण या ठिकाणी बायची एंट्री घेऊ शकतो. हा बुलिश candlestick pattern आहे, त्याच्यामुळे इथं आपल्याला बाय करायचं आहे. त्याच्यानंतर याचा स्टॉप लॉस जो आहे तो आपण आपल्या रिस्कनुसार ठेवू शकतो. ह्या ठिकाणी ह्या कॅन्डलचा जो लो आहे, दुसऱ्या कॅन्डलचा लो, त्याच्या थोडासा खाली बफर ठेवून आपण या ठिकाणी स्टॉप लॉस ठेवू शकतो. ज्यांची रिस्क थोडीशी जास्त असेल आणि ह्या ठिकाणी त्यांना टेक्निकल पॅटर्ननुसार ह्या ठिकाणी कुठेतरी एक सपोर्ट दिसत असेल तर ते याचा विचार न करता थोडंसं ही जी लेवल आहे म्हणजे थोडंसं याच्यापेक्षा आणखी थोडासा खाली या सपोर्ट लेवलला स्टॉप लॉस जो आहे तो ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर टार्गेट जे आहे ते आपण काय घेऊ शकतो, तर हे जे अंतर आहे या कॅन्डलचं ह्याच्या दुप्पट आपण अंतर घेऊ शकतो. म्हणजे साधारणतः हे जर अंतर दहा रुपयाचं असेल तर आपण साधारणतः वीस रुपये एवढं टार्गेट जे आहे ते घेऊ शकतो, म्हणजे डबल टार्गेट आपण घेऊ शकतो. असा एक प्रकार असतो. किंवा मग जोपर्यंत बिअरिश साईन दिसत नाही, काही बिअरिश एनगल्फिंग किंवा शूटिंग स्टार असे वेगवेगळे candlestick pattern काही दिसत नाही, तोपर्यंत आपण प्रॉफिट जे ते बुक करू शकतो किंवा काही रेजिस्टन्स लेवल्स असतील तर त्या रेजिस्टन्स लेवलला पोहोचल्यानंतर आपण प्रॉफिट जे ते बुक करू शकतो, पार्शियल प्रॉफिट बुक करू शकतो. अशा पद्धतीने आपण एंट्री, एक्झिट आणि स्टॉप लॉस जो होतो याच्यामध्ये घ्यायला पाहिजे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की ट्रेडिंग करायचं असेल, स्विंग ट्रेडिंग असू द्या, इंट्राडे ट्रेडिंग असू द्या, तर कुठल्याही प्रकारचं ट्रेडिंग असू द्या, कोणत्याही ॲसेटमध्ये आपण ट्रेडिंग करत असू, एंट्री, एक्झिट आणि स्टॉप लॉस हे जे ते आपले ठरलेले असायला पाहिजे आणि ते ठरलेले स्टॉप लॉस आपण ॲक्च्युअली त्यानुसार आपण वागलं पाहिजे. म्हणजेच आपली स्ट्रॅटेजी जी आहे ती फिक्स असली पाहिजे. कुठे एक्झिट करायचं आहे, कुठे एंट्री घ्यायची आहे, कुठेही एंट्री आपल्याला घ्यायची नाही आहे, कुठेही एक्झिट करायचं नाही आहे. आपल्या स्ट्रॅटेजीनुसार प्रॉफिट सुद्धा घ्यायचं आहे आणि आपल्या स्ट्रॅटेजीनुसार स्टॉप लॉस सुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये आता पुढचा भाग बघूयात आपण आपल्या व्हिडिओचा. बुलिश एनगल्फिंगचा अभ्यास आपल्याला का करायचा आहे? तर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे जो आहे तो म्हणजे आपल्याला मोठा ट्रेंड जर कधी पकडायचा असेल तर आपल्याला bullish engulfing जो आहे तो समजलाच पाहिजे. तर ह्या ठिकाणी बघा, डाटामॅटिक्स नावाची कंपनी, वीकली चार्ट आहे, त्याच्यामध्ये हा असा डाऊन ट्रेंड सुरू होता कंटिन्यू आणि त्या डाऊन ट्रेंड नंतर ही एक bullish engulfing candlestick pattern इथं बनलेली आहे आणि त्या कॅन्डलस्टिक पॅटर्न नंतर स्टॉकमध्ये एक दोन तीन वर्षांमध्ये एक चांगली मुवमेंट आलेली आहे. चाळीस रुपयाचा असलेला स्टॉक जो आहे तो तीनशे साठ तीनशे ऐंशी रुपयापर्यंत गेलेला आहे. जवळजवळ आठ ते नऊ पट याच्यामध्ये पैसे जे ते झालेले आहे. असा मोठा ट्रेंड पकडण्यासाठी आपल्याला bullish engulfing pattern जो आहे तो समजलाच पाहिजे, त्याचा उपयोग आपल्याला होऊ शकतो. आणखी असंच एक उदाहरण आहे L N T finance company. त्याच्यामध्ये down trend, consolidation down trend आहे. ही एक बिअरिश कॅन्डल बनलेली डाऊन ट्रेंडमध्ये आणि त्याच्यानंतर ही बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे. त्याच्यानंतर स्टॉकमध्ये वरच्या बाजूला मुवमेंट आलेली आहे आणि त्याच्यानंतर कंटिन्यू स्टॉकमध्ये मोठा ट्रेंड जो आहे तो आपल्याला पकडता येऊ शकतो. लॉंग टर्म ट्रेडिंगच्या दृष्टिकोनातून दोन ते तीन चार वर्षांमध्ये हा अशा पद्धतीने आपल्याला ट्रेंड पकडण्यासाठी बुलिश एनगल्फिंगचा वापर होऊ शकतो. trend reversal आपल्याला शोधायचा असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला bullish engulfing candlestick pattern समजला पाहिजे. या ठिकाणी कंटिन्यू डाऊन ट्रेंडमध्ये आहे, जुबल फूडचा चार्ट आहे. या ठिकाणी एक bullish engulfing pattern तयार झालेला आहे आणि त्याच्यानंतर मार्केटमध्ये trend reversal झालेला आहे आणि स्टॉक जो आहे तो चांगला वरच्या दिशेला गेलेला आहे. पुढचं उदाहरण बघूयात आपण, जे एस डब्ल्यू स्टील. याच्यामध्ये सुद्धा हा छोट्या टाइम फ्रेममध्ये आहे, डेली टाइम फ्रेममध्ये डाऊन ट्रेंड आहे. डाऊन ट्रेंडमध्ये ही bullish engulfing आणि त्याच्यानंतर trend रिव्हर्स झालेला आहे. trend reversal शोधण्यासाठी आपल्याला bullish engulfing मदत करते, परंतु अट हीच आहे की आपण आपल्या स्ट्रॅटेजीनुसार एंट्री, एक्झिट, स्टॉप लॉसनुसार ट्रेड जो आहे तो करायला पाहिजे. बऱ्याचदा हे ट्रेड बऱ्याचदा bullish engulfing फेल सुद्धा होऊ शकते. तर स्विंग ट्रेडिंगसाठी सुद्धा आपल्याला बुलिश एनगल्फिंगचा एक चांगला वापर करता येऊ शकतो. या ठिकाणी बघा, हा एक छोटासा डाऊन ट्रेंड आहे. डाऊन ट्रेंड नंतर ही bullish engulfing pattern बनलेली आहे आणि त्याच्यानंतर हा चार ते पाच आठवड्यांचा चांगला स्विंग ट्रेड या ठिकाणी मिळालेला आहे. या ठिकाणी सुद्धा दोन आठवड्यांमध्ये प्राइस जी आहे ती डाऊन साईडला होती. या इथं bullish engulfing बनलेलं आहे आणि त्याच्यानंतर प्राइसने चांगली मुवमेंट दिलेली आहे. या ठिकाणी सुद्धा bullish engulfing आहे, ह्या ठिकाणी सुद्धा bullish engulfing आहे, त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली स्विंग आपल्याला मिळालेला आहे. हा स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय?
जर समजा तुम्हाला माहिती नसेल तर आपण आपल्या share market marathi या चॅनलवर स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय हा एक व्हिडिओ बनवलेला आहे. स्विंग ट्रेडिंगची बेसिक जे ते सगळ्यांना समजेल अशा एकदम सोप्या शब्दांमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नक्की बघा आणि स्विंग ट्रेडिंगने पैसे कसे कमवायचे ते जाणून घ्या. स्विंग ट्रेडिंगसाठी याचं हे एक्झाम्पल आहे. रिलायन्स कंपनीचा चार्ट आहे, डेली टाइम फ्रेम आहे. या ठिकाणी एक छोटीशी कॅन्डल तयार झालेली आहे बघा, एक डोजी तयार कॅन्डल झालेली आहे आणि त्याच्यानंतर ही bullish engulfing आलेली आहे. त्याच्यानंतर तीन दिवसांचा स्विंग घेतला तरी सुद्धा एक चांगले पैसे आपल्याला बनू शकतात. फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये याच्यामध्ये सुद्धा तीन चार दिवसामध्ये चांगले पैसे होऊ शकतात आणि दोन चार आठवड्यांचा विचार केला तरी सुद्धा आपले चांगले याच्यामध्ये प्रॉफिट जे ते होऊ शकतं. या व्हिडिओमध्ये आपण बेसिक विषयाबद्दल चर्चा केलेली आहे, परंतु याच्या पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण एक ॲडव्हान्स लेवलचा व्हिडिओ तयार करणार आहे. स्विंग ट्रेडिंगमध्ये bullish engulfing pattern कसा आपल्याला उपयोग करता येईल त्याचा, तर त्याच्याबद्दल चर्चा केलेली आहे. चार्टिंग स्कॅनर सुद्धा बनवाय बनवणार आहोत आपण त्याच्यामध्ये. पूर्वी सुद्धा आपण एक बुलिश एनगल्फिंगचे चार्टिंग स्कॅनर जे ते बनवलेले आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर नुकताच मागे आपण मार्च महिन्यामध्ये तो व्हिडिओ बनवलेला आहे, तर तो सुद्धा तुम्ही बघू शकता. bullish engulfing पॅटर्नचा बेसिक candlestick pattern हे बघा. स्विंग ट्रेडिंगसाठी या ठिकाणी बघा, ही एक बेरिश कॅन्डल आहे आणि हा bullish engulfing pattern आहे. त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. या ठिकाणी पण आहे, छोटासा डाऊन ट्रेंड आहे. या डाऊन ट्रेंड नंतर म्हणजे ॲक्च्युअल मोठा डाऊन ट्रेंड आहे, परंतु मोठ्या डाऊन ट्रेंडमधला हा एक छोटासा डाऊन ट्रेंड आहे आणि त्याच्यामध्ये ही bullish engulfing आहे. त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली प्राइस वरती गेलेली आहे. हा एक चांगला स्विंग ट्रेड आहे. इथं सुद्धा एक चांगला स्विंग ट्रेड बनतोय. या ठिकाणी सुद्धा एक ग्रीन हॅमर सारखं स्ट्रक्चर बनलेलं आहे. त्या ग्रीन हॅमरला या बुलिश कॅन्डलने एनगल्फ केलेलं आहे आणि ह्या ठिकाणी एक स्विंग ट्रेड बनलेला आहे. या ठिकाणी सुद्धा म्हणू शकता की या ठिकाणी सुद्धा इथपर्यंत हुडको कंपनीचा चार्ट याच्यामध्ये bullish engulfing पॅटर्ननुसार स्विंग ट्रेडिंग जे आपल्याला करता आलं असतं. अपट्रेंडमध्ये नवीन एंट्री जर कधी आपल्याला घ्यायची असेल तर आपल्याला छोट्याशा करेक्शन नंतर एक bullish engulfing pattern बऱ्याचदा दिसतो. प्रत्येक वेळेस बुलिश एनगल्फिंगच दिसेल असं नाहीये, बऱ्याचदा हॅमर सुद्धा दिसू शकतो आपल्याला. तर हॅमर सुद्धा तितकाच महत्वाचा आहे आणि bullish engulfing पण तितकंच महत्वाची आहे. त्याच्यामुळे bullish engulfing जी आहे ती आपल्याला समजली पाहिजे आणि ती एखाद्या चांगल्या ठिकाणी पडली असेल तर आपण तिथं एंट्री घेऊ शकतो. या ठिकाणी बघा, हा प्रिव्हियस रेजिस्टन्स होता, तो रेजिस्टन्स सपोर्ट म्हणून ऍक्ट झाला आणि त्या सपोर्टवर बरोबर bullish engulfing पडली आणि त्याच्यानंतर स्टॉकमध्ये चांगली मुवमेंट आलेली आहे. I I F L capital सर्व्हिसेसचा हा चार्ट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने अपट्रेंडमध्ये नवीन एंट्री जर कधी घ्यायची असेल, आपल्या या ठिकाणी कुठे सुटला असेल, या ठिकाणी जर सुटला असेल तर आपण नेमकी एंट्री घेणार कुठं? स्टॉकची प्राइस जी आहे ती चांगली बुलिश ट्रेंडमध्ये दिसते आपल्याला, परंतु मग एंट्री घेणार कुठं? तर मग अशा पद्धतीने आपण bullish engulfing अपट्रेंडमध्ये पडल्यानंतर जी ती घेऊ शकतो. तर bullish engulfing पॅटर्नचा एक चार्टिंग स्कॅनरचा आपण एक बेसिक स्कॅनर बनवलेला आहे. तर bullish engulfing कोणकोणत्या स्टॉक्समध्ये पडलेलं आहे हे जर तुम्हाला शोधायचं असेल तर प्रत्येक चार्टवर जाऊन शोधण्याची गरज नाही आहे. त्याच्यासाठी आपण चार्टिंग स्कॅनर बनवू शकतो. ते स्कॅनर कसं बनवायचं ते मी या व्हिडिओमध्ये जे ते दाखवलेलं आहे, तुम्ही आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन ते बघू शकता. चार्टिंगची स्पेशल प्लेलिस्ट आपण बनवली, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ते बघू शकता. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये bullish engulfingचा आणखी ॲडव्हान्स पद्धतीने कसा वापर करायचा, सपोर्ट आणि इतर बाकीचे technical analysis करून त्याचा वापर कसा करायचा, तर तो व्हिडिओ सुद्धा आपण बनवणार आहोत, तर तो तुम्ही नक्की बघा. जर तुम्हाला अशा पद्धतीचं डिटेल कंटेंट, बेसिक कंटेंट आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे, ते लाईकचं बटन क्लिक करा. आमच्या टीमला अशा प्रकारचे व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. आमच्या टीमला तुम्हाला ॲप्रिशिएट करायचं असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक नक्की करा, व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्हाला आणखी कोणत्या टॉपिकवर बेसिक असे व्हिडिओ पाहिजे तर त्याच्याबद्दल तुम्ही कॉमेंटमध्ये कॉमेंट करू शकता. आपले आतापर्यंतचे शंभर व्हिडिओ आहेत साधारणतः, ते सुद्धा तुम्ही बघा. तुम्हाला शेअर मार्केटचं एक चांगलं नॉलेज त्याच्यापासून मिळू शकतं आणि अत्यंत सोप्या अशा आपल्या मराठी बोलीभाषेमध्ये आपण ते शिकवलेलं आहे, तर तुम्ही त्याचा जरूर अभ्यास करा.
जर या व्हिडिओमधून तुम्हाला खरोखर काही चांगलं शिकायला मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपण एका नवीन टॉपिकसोबत. शिकत रहा मायबोली मराठीतून share market marathi. जय हिंद, जय महाराष्ट्र.